नमस्कार, माझे नाव भूषण मोरे. मी हॉटेल ग्रँड प्रभूचा सहसंचालक. हॉटेल ग्रँड प्रभू हे मुंबई आग्रा नॅशनल हायवे मुंगसे गावाच्या समोर वसलेले आहे. ग्रँड प्रभूचा इतिहास जर लक्षात घेतला तर याच ठिकाणी एक छोटंसं प्रभू हॉटेल होतं. त्या प्रभू हॉटेललाच आता तुम्हा सर्व सन्माननीय ग्राहकांचा कल लक्षात घेऊन आता याला मी ग्रँड केलेलं आहे. ग्रँड म्हणजेच हॉटेल ग्रँड प्रभूची अशी ही ओपनिंग झालेली आहे. आपल्याकडे जवळजवळ सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ प्युअर व्हेजिटेरियन आपल्याकडे 24 तास अवेलेबल असतील. त्यामध्ये continental food, Italian, Mexican, South Indian, Punjabi अशा सगळ्या प्रकारचे डिशेस आपल्याकडे अवेलेबल असतील. जर तुम्ही मुंबई आग्रा हायवे किंवा मग नाशिकच्या दिशेने, मुंबईच्या दिशेने जर प्रवास करत असाल तर नक्कीच एकदा मला तुमच्या सेवेची संधी द्या. साधारण 2017 सालापासून हॉटेल प्रभू हे एक छोटंसं एक नाश्त्याचं हॉटेल होतं. नाश्त्याच्या हॉटेलपासून तर त्याच्यानंतर ते जेवणाच्या हॉटेलमध्ये कन्वर्ट केलं गेलं. त्याच्यानंतर सगळ्यांनाच एक मोठी समस्येला तोंड द्यावं लागला, ती म्हणजे लॉकडाऊन. लॉकडाऊननंतर बरेच लोकांनी आपले आपले व्यवसाय बदलले, पण मग आमच्याकडे दुसरे काही ऑप्शन नसतानाही आम्ही हॉटेल व्यवसायच कंटिन्यू करण्याचं ठरवलं. तर त्याच्यानंतरही हॉटेल प्रभू हे चालू होतं. त्याच्यानंतर सन्माननीय ग्राहकांचा कल लक्षात घेता असता तर आम्ही हॉटेल ग्रँड प्रभूची स्थापना केली. हॉटेल ग्रँड प्रभूची स्थापना ही हॉटेल छोट्याशा हॉटेल प्रभूपासून तर तेच ग्रँड करणे म्हणजे हॉटेल ग्रँड प्रभूची निर्मिती झाली. हॉटेल ग्रँड प्रभूमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे फूड अवेलेबल असेल. 24 तास आपण ग्राहकांची सेवा करणार आहोत. तसेच त्यामध्ये continental food, Italian, Mexican, South Indian असे सगळ्या प्रकारचे फूड मिळणार आहे. आपल्या हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी आपण संपूर्ण जेवण जे बनवतो आहे हे पूर्ण जेवण आपण RO वॉटरमध्ये बनवतो आहे, म्हणजे फिल्टर वॉटरमध्ये बनवतो आहे. तर फिल्टर वॉटरमध्ये जेवण बनवल्या कारणाने हे जेवण आपलं स्वादिष्ट तर बनतच आहे, त्याचबरोबरीने हे pure hygienic food जे रस्त्याने चालत असताना सगळे लोक हायजीनचा जे विचार करत असतात ते हायजीन त्यांना या ठिकाणी सापडेल. कारण जो प्रत्येक जेवणाचा जो मुख्य बेस असतो तो बेस म्हणजे पाणी. हे पाणी जर आपण शुद्ध फिल्टर केलेलं वापरलं तर नक्कीच जेवण आपलं हायजिनिक बनेल, स्वादिष्ट बनेल. तसेच जेवणामध्ये जे काही काही हार्मफुल पदार्थ यूज केले जातात, साधारण एक अजिनोमोटोचं बद्दल आपण बोलू शकतो. बाकीचे पण असे बरेच काही काय आहेत, पण आपण आता अजिनोमोटोबद्दल जर बोलायचं ठरवलं तर आमच्या जेवणात आपण कधीही येऊन चेक करू शकतात. कुठल्याही प्रकारच्या किराण्यामध्ये छोटासा म्हणजे एक कणही अजिनोमोटोचा सापडणार नाही आपल्याला, म्हणजेच किराण्यामध्ये येत नाही याचा अर्थ आपण जेवणातही ते यूज करत नाही. त्याच्यामुळे जर ते दुसऱ्या दिवशी आपण जेवण केल्यानंतर जो आपल्याला त्रास होतोय, काहींना पोटाचे विकार असतात, प्रवास करत असताना बऱ्याच लोकांना ॲसिडिटीचा पण त्रास होत असतो, तो ॲसिडिटीचा त्रास किंवा तो पोटाचा विकार हे नको म्हणून आपण हे सगळं हार्मफुल जेवण, हार्मफुल पदार्थ आपण कुठल्याही प्रकारचे यूज करत नाही. त्याच्यामुळे नक्कीच 101% मी गॅरंटीड सांगू शकतो की आपल्या इथले जेवण प्युअर, हायजेनिक आणि स्वादिष्ट हे बनणारच आहे. आपल्याकडच्या मेनूबद्दल जर बोलायला गेलं तर साधारण सकाळी 7 वाजेपासून, म्हणजे सकाळी 7 वाजेपासून नाश्ता चालू होतो. नाश्त्यामध्ये आपल्याकडे मिसळपाव, साऊथ इंडियनमधले सगळ्या डिशेस, उदाहरणार्थ मसाला डोसा, मेंदूवडा, इडली वडा, हे सगळं एकदम उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आपल्याकडे मिळेल. तसेच दुपारच्या जेवणापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याकडे मिळतील. तसेच याच बरोबरीने आपल्याकडे कॉन्टिनेंटल फूडही मिळेल, ते पण एकदम उत्कृष्ट क्वालिटीमध्ये. तर मग आता कॉन्टिनेंटलमध्ये साधारण पिझ्झा, बर्गर या सगळ्या गोष्टींचा समाविष्ट होतो. तसेच आपल्याकडे मॉकटेल्स पण सगळ्या प्रकारचे मॉकटेल्स जे कोणी पसंत करत असतील त्यांच्यासाठी आपण मॉकटेल्सची सुद्धा व्यवस्था केलेली, ते पण एकदम उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आपल्याकडे बनते. अशा सगळ्या या मेनूचा समावेश आपण केलेला आहे. तसेच आपल्या हॉटेलचे लोकेशनही एकदम अगदी सहज लक्षात येण्यासारखं आहे. म्हणजे नाशिकवरून येणारे, मुंबईवरून येणारे, तसेच इकडे इंदोरवरून येणाऱ्यांनासुद्धा एकदम सोपं आहे तसं लोकेशन, कारण आपल्यासमोरच डिवायडर असतो, त्याच्यामुळे नाशिककडून येणारेही एकदम इझिली आपल्याकडे येऊ शकता आणि इंदोरकडून येणारेही एकदम इझिली येऊ शकता. आणि हॉटेल ग्रामीण भागात जरी असेल तरीही पुणे, मुंबई, इंदोर या सगळ्या लोकांचा आपल्याला चांगला प्रतिसाद आहे आणि चांगल्या प्रतिसादाबरोबरच त्यांच्या चांगल्या प्रतिक्रियाही आपल्याला मिळत आहेत. जर तुम्ही मुंबई आग्रा हायवेने एक प्रवास करत असाल तर तुम्हीही एकदा अवश्य भेट द्या. आपल्या हॉटेलचा पत्ता तुम्हाला परत एकदा सांगतो, मुंगसे गावाजवळ, मुंबई आग्रा नॅशनल हायवे, मालेगाव, नाशिक. नमस्कार.